थंडी वाजते एवढी. ए उठा उठा.
मी पण उठलो.
आणि तुम्ही?
मी पण उठलो बघ.
तर अशी झाली आमची संडेची सुरुवात, कारण की आज संडे असल्यामुळे सगळं काही निवांत होतं. आणि सगळ्यांना मी आज उठवलं साडेनऊला. मी लवकर उठले होते, पण म्हटलं चला त्यांची पण झोप होऊ द्या. आपल्याला मला सवय आहे लवकर उठण्याची, कारण की व्हिडिओ एडिट करावा लागतो, त्यामुळे मी लवकरच उठते. कारण की व्हिडिओ एडिट करताना कुणाचा आवाज आपल्याला नको असतो, रेकॉर्डिंग करायचं असतं आणि निवांत व्हिडिओ एडिट केला की व्हिडिओ पण छान एडिट होतो. त्यामुळे मी लवकरच उठते आणि मला ती सवय झालेली आहे. आणि सगळ्यांना बाहेर गेले ते उन्हामध्ये आणि सगळं अंथरूण उचलत होते.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे संडे, त्यामुळे सगळं काही निवांत चालू चालू आहे. आणि आत्ता वाजले आहेत साडेनऊ. तर साडेनऊ वाजता सगळे उठले, म्हणजे मी आधी उठलेली. माझं सगळं काही आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे आणि आत्ता सगळे घरातली मंडळी उठली आणि उन्हात गेलेली आहे. आणि संडे म्हटले की त्यांना पण थोडीशी झोप हवी, त्यामुळे मी त्यांना लेट उठवलं. आता अंथरूण वगैरे सगळं उचललेलं आहे, देवपूजा करून घेते. आणि संडे आहे त्यामुळे ब्रेकफास्ट पण वेगळा असणार, कारण की नेहमी चहा चपाती असते आमच्याकडे. तर ब्रेकफास्टला काय बनवणार आहे पुढे तुम्हाला दिसेलच. आणि त्याचबरोबर संडेला काय काय वेगळं आपल्या दिवसात संडेसाठी काय काय वेगळं असतं, संडेचा पूर्ण दिवस कसा असतो, तर संडे स्पेशल व्लॉग आज बनणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा. आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला मधुराणीज व्लॉगचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. सो व्हिडिओ बघत राहा.
तर सगळी cleaning वगैरे करून झाली हॉलची, किचनची वगैरे. आणि आता किचनमध्ये नाश्ता, आपलं जेवण सगळं काही बनवण्यासाठी किचनमध्ये आले. पण त्याआधी ना हे जे साई आहे, जी पंधरा ते वीस दिवस झाले फ्रीझरमध्ये मी साई ठेवते स्टीलच्या भांड्यामध्ये, जेणेकरून साईचा वास येत नाही. आणि आता तिचा पूर्ण बर्फ झालेला असल्यामुळे ना संध्याकाळपर्यंत मी तशीच ठेवणार आहे. आणि त्यानंतर आम्ही निघालो गावामध्ये, नाश्ता वगैरे करून घेतला.
आणि यायचंय का तरी पण यावं लागेल.
नाश्त्यासाठी आज आम्हाला बनवायचे होते आप्पे आणि सांबार वगैरे, पण मिस्टरांना अचानक बाहेर जायचं होतं.
तुझ्या मागे तू चल ना लवकर, शूज घाल.
ते बोलले नाश्ता वगैरे काही नको. म्हटलं मला गावात जायचं आहे, थोडंसं सामान घ्यायचं आहे. त्यामुळे ते बोलले पटकन चल आणि सामान घेऊन तुम्हाला पुन्हा घरी सोडतो आणि त्यानंतर मी पुढे जातो. त्यामुळे आज आम्ही चहा टोस्ट खाऊनच गेलो होतो.
आणि मग जेवणासाठी फक्त मी आणि मुलं होती. आणि मग थोडासा भाजीपाला वगैरे घेऊन आणला. तर भाजीपाला तुम्ही नेहमीच आमच्याकडे मशरूम आणि शेवग्याच्या शेव शेंगा, अद्रक आणि हे कंपल्सरी आमच्या घरात बाजारातून आणलंच जातं. तर ह्या वेळेस गाजर वगैरे सगळंच होतं. म्हटलं चला आता पावभाजीचा बेत पण येत्या एक दोन दिवसात करूच. आणि त्याचबरोबर थंडी आली त्यामुळे मला लाडू बनवायचे होते. लाडूचे सामान आणलं, खारीक आणलेली होती. जसं की मागे एका व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, बऱ्याचशा बारीक सारीक गोष्टी ज्या लाडूला लागतात, डिंक, मेथ्या वगैरे त्या आणल्या होत्या. पण ड्रायफ्रूट्स आणि खारीकच राहिलेली होती. सो गावातून येताना ती घेऊन आणली, कारण की भरपूर व्हरायटी बघायला मिळते. काजू, बदाम आणि पिस्ता वगैरे होतं. तर आपल्याला आता जर तुमच्यासोबत मी नक्कीच पूर्ण लाडूचा जो व्हिडिओ आहे ना तो शेअर करेन. आणि खूप हेल्दी मस्त असे तुमची मुलंही आवडीने खातील असेच लाडू, कारण की माझ्या मुलांना पण हे लाडू खूप आवडतात. सो छान असे लाडू बनवणार आहोत. तर बनवायच्या आधी ना खूप सारी प्री प्लॅनिंग करावी लागते, कारण की सगळ्या गोष्टी नीट छान एकत्र प्रमाणात भाजल्या जाव्या अशा पद्धतीने. त्यामुळे बनवायच्या दोन तीन दिवस आधीपासूनच मी तयारी करते. सो सगळा या पसारा आणला होता. त्यानंतर मग म्हटलं चला आता जेवण बनवायचं होतं. सांबार बनवण्यासाठी ना मी डायरेक्ट कुकरलाच लावलं असतं, परंतु शिवांशला जास्त तिखट चालत नाही, त्यामुळे मग डाळ आधी शिजवून घेते आणि त्याचं वेगळं आणि आमचं वेगळं असं सांबार आम्हाला बनवावं लागतं. सो कुकरमध्ये तेल घातलं, जिरं, हळद घातली, टोमॅटो घातला आणि या ठिकाणी मूग ए सॉरी मसूर आणि तुरीची दोन्ही मिक्स डाळीचं मी सांबार बनवते. सो दोन्ही छान असं तेलामध्ये परतवून घेतलं. आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. तर घाई गडबडीत ना मी स काही ना काही विसरत होते, तर मीठ घालायचंच विसरले. तो सो मीठ घातलं. त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगा पण घालायला पुन्हा विसरले, म्हणून पुन्हा खोललं आणि या ठिकाणी शेवग्याच्या शेंगा पण घातल्या. तर संडे असला ना का मुलांची चावचाव असते, बाहेर सगळे खेळत आहे ना, त्यामुळे इतका आवाज होता, एक एक वस्तू मुलं मागत होते, त्यामुळे माझं असं झालं. तुमचंही असं होतं का? सुट्टीच्या दिवशी खूपच खूप खूप धावपळ असते. सांबार म्हटलं की गूळ आणि चिंचेचा कोळ हे दोन्ही मिळून आपण त्यामध्ये घालतो. मग चिंच मी भिजवली होती गुळ गुळामध्ये पाणी घालून आणि आता म्हटलं फोडणीची तयारी करूया. लसूण, लाल सुकी मिरची, कांदा. तर कांदा पण तुम्ही डायरेक्ट डाळीला शिजवून घालू शकतात. आणि मध्ये मध्ये मग असं पाणी प्यावं लागतं, कारण की हिवाळा आहे आणि मग किटली जी किटली आहे इलेक्ट्रॉनिक तिच्यामध्येच मी गरम कर केलेलं असतं आणि दिवसभर आम्ही तेच पाणी पितो, कारण की हिवाळ्यामध्ये बऱ्याच प्रमाणात डिहायड्रेशन होत असतं आणि त्यामुळे ते होऊ नये म्हणून सतत पाणी प्यावं लागतं, जे की मी आम्ही कोमट पाणी पितो. आणि त्यानंतर या ठिकाणी फोडणी दिलेली आहे नॉर्मल, जशी जिरं, मोहरी, लसूण, कढीपत्ता, सुक्या लाल मिरच्या, त्याचबरोबर कांदा छान परतवत होतो तोपर्यंत इकडं आपली डाळ पण शिजलेली आहे. बघू शकता मस्त अशी डाळ, शेंगा, टोमॅटो सगळं शिजलं. यामध्ये आहे सांबार मसाला, लाल तिखट, हळद आणि धना पावडर घातलेली आहे. हळद आपण डाळीमध्ये घातली होती त्यामुळे थोडीशी कमी प्रमाणात घालायची. आणि आता इकडे आपण डाळ घालणार आहोत. यातली मी थोडीशी डाळ उरवते आणि त्याच शिवांशला त्याच डाळीतून वेगळं सांबार बनवते, कारण की मग त्याला थोडंसं कमी तिखट असतं. सो आपल्या इकडं छान असं सांबार झालेलं आहे. मस्त गार्निशिंगसाठी कोथिंबीर घातली, चिंचेचा कोळं घातला आणि आता मंद आचेवरती छान अशी आपल्याला उकळवून घ्यायची आहे. बरोबरच सेम इकडे शिवांशचे पण सांबार रेडी झालं. आता बनवायचे होते मला आप्पे. म्हटलं चला सांबार थोडंसं होऊ देऊ, तोपर्यंत इकडं फोनवर बोलता बोलता माझी कामं चाललेली होती. आणि काही जे थोडंसं खाली खराब झालं होतं ते क्लीन केलं आणि गाणे ऐकता ऐकता किंवा बोलता बोलता माझ मी जेवण बनवत असते. त्यानंतर आप्याचं पीठ हे मी आदल्या दिवशीच म्हणजे शनिवारीच रेडी केलेलं होतं, कारण की संडे म्हटलं की वेगळं काहीतरी आमच्याकडे असतं. सो याचं पीठ बनवण्यासाठी ना मी दोन वाटी तांदूळ, एक वाटी पोहे, एक वाटी हरभरा डाळ, अर्धा वाटी मुगाची, अर्धा वाटी उडदाची, सफेद उडदाची असे सगळं आणि एक चमचा मेथीदाणे घालून छान भिजवलं चार तासासाठी आणि मिक्सरला ग्राइंड करून त्यामध्ये मीठ टाकून रात्रभर फर्मेंट केलं आहे. आणि फर्मेंट करताना ना थंडी असली तरी होतं, परंतु स्टीलच्या ह्याच्यामध्येच कायम फर्मेंट करायचं. बघू शकता सांबार खूप छान झालं होतं. त्यानंतर हे आप्पे पात्राला मी तेल लावून घेतलं आणि त्यावरतीच आपल्याला मी या ठिकाणी प्लेन आप्पे टाकत आहे, कारण की सांबारसोबत खायचे आहे. जर नुसतेच तुम्ही चटणी वगैरे बरोबर खायचे असेल तर त्यामध्ये व्हेजिटेबल्स पण ॲड करू शकता, जसं की कांदा, गाजर, टोमॅटो, हरवी हिरवी मिरची खूप छान लागतात तसे पण.
त्यानंतर दुपारी आम्ही मस्त आराम करत होतो आणि मुलं टी व्ही बघत होते, जे की मंकी अँड ड्रंक लागतं ना ते बघून खूप हसतात. तर शिवांशच्या तुम्ही हसणं बघू शकतात, असाच हसत होता तो किती वेळ आणि त्यातले डायलॉग देखील बोलत होता. त्यानंतर वाजले होते पावणे पाच आणि उठले, फ्रेश झाले, केस वगैरे विंचरले आणि त्यानंतर चहा ठेवला होता. थंडी आहे त्यामुळे मस्त असा गरमागरम मसाला चाय घेतली आणि त्यानंतर आता स्वयंपाक आणि बाकीच्या गोष्टींना लागायचं होतं, पण पाणी संपलं होतं त्यामुळे गरम पाणी केलं आणि ही केटल आहे ती मस्त उपयोगात येते थंडीमध्ये. सो पाणी या ठिकाणी गरम करायला लावलेलं होतं आणि सकाळपासून जे तर साई बाहेर काढून ठेवलेली होती, खूप तिचा बर्फ झाला होता, ती छान आता मेल्ट झालेली होती. मग म्हटलं चला सगळ्यात पहिले तूप बनवून घेऊया. मुलांनाही मी दूध दिलेलं होतं, तर तिकडे ते खेळत होते. तर इकडं म्हटलं चला आपलं साईचं काम करून घेऊया. आता वाजलेले होते पावणे सहा आणि जेव्हाही कधी साय मला गॅसवरती ठेवायची असते साय कडवण्यासाठी, तर स्वयंपाक करतानाच ठेवते, कारण की माझं लक्ष राहतं. सो सगळं एकाच पातेल्यात काढून घेतलं. दोन पातेले होते जे की पंधरा वीस दिवसापासून साय साचलेली होती आणि आता हे बीटरच्या यानेच मी बीट करणार होते. मिक्सरलाही करते पण याने खूप फास्ट होतं, भांडी कमी भरतात आणि म्हटलं चला याने छानपैकी करून घेऊया. आता बघू शकतात फक्त दहा मिनटंसुद्धा नाही लागली तर खूप छान असा आपल्या या ठिकाणी तूप जे आहे तर तयार झाला, लोण्याचा गोळा तयार झाला आहे. तर बीटरने खूप फास्ट काम होतं, खूप इझी होतं. आणि त्यानंतर एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं. म्हटलं हे लगेच क्लीन करून घेऊया, कारण की इथं तिथं ठेवलं तर ते तुपाचं सगळं आपल्या किचनला लागतं, त्यामुळे त्याला लागलेलं सगळं बीटरला लागलेलं जे तूप होतं ते मी हाताने अशा पद्धतीने सगळं काढून घेतलं आणि असं गरम पाण्यामध्ये केल्यामुळे ते लगेच मेल्ट झालं आणि छान क्लीन पण झालं. आणि तेच गरम पाणी मी बाकीचे जे काही चमचे वगैरे होते तुपाचे साईचे त्याच्यासाठी त्यात टाकून देते, म्हणजे आपल्याला भांडी क्लीनही लवकर होतात. तुपाची भांडी असली की गरम पाण्यामध्ये टाकलं की भांडी लवकर क्लीन होतात. सो अशा पद्धतीने या ठिकाणी सगळं जो लोण्याचं तयार झालं होतं लोणी त्याचा गोळा वेगळा करून घेते आणि त्याच्यामध्ये जे तुम्हाला पाणी दिसतंय म्हणजे जे काही त्याचं दूध आहे साई काढल्यानंतरचं लोणी निघालेलं ते सुद्धा मी अजिबात वाया घालवत नाही. तर आता ज्या वेळेस उन्हाळा असतो त्यावेळेस मी त्याची क ताक बनवते, कढी वगैरे किंवा प्यायला ते कामं येतं. पण आता हिवाळ्यामध्ये तर दही किंवा ह्या गोष्टी जास्त आम्ही खात नाही, त्यामुळे आता जे दूध उरलं आहे ते दूध मी एका पातेल्यात काढून त्याचं पण पनीर बनवून घेणार. म्हणजे माझं जे आहे यामध्ये काहीही वाया जात नाही, फक्त पाणी फेकलं जातं. सो अशा पद्धतीने एक गोष्टी आपण वाचवू शकतो घरामध्ये. आणि वेगवेगळ्या पद्धतीने जर आपण हुशारीने कामं केली ना थोडीशी, तर बऱ्याच गोष्टी आपल्या वाचतात. तर त्या ठिकाणी तूप कढवायला लावलेलं होतं आणि हे जे दूध त्याचं उरलेलं होतं ते पण इकडे उकळ येण्यासाठी मी ठेवलं, कारण की त्याचं पण मला पनीर बनवायचं होतं. तर बघू शकतात छान मेल्ट झालेलं आहे, दूध उकळत आहे. तर स्वयंपाकाची पण तयारी करते. तर आज शेवग्याच्या शेंगा आणलेल्या होत्या आणि शिवांश त्या घेऊन का काठीसारखं त्या खेळत होता, तर त्याच्याकडनं मी घेतल्या. म्हटलं चला पटकन त्या शिजवायला लावू. काळ्या मसाल्यातल्या शेवग्याच्या शेंगा करायच्या होत्या आणि आता वाजलेले होते साडेसहा. तर म्हटलं त्या देवपूजा पण करायची आहे, त्याआधी शेंगा एकदा मीठ टाकून उकडवायला लावते आणि एका बाजूला तूप एका बाजूला दूध असं सगळं तीनही गॅस चालू होते. आणि तीन गॅस असले की त्याचा खूप फायदा होतो. आणि जर पाहुणे आलेच तर त्याचबरोबर इंडक्शन पण असतं, त्यामुळे स्वयंपाक बाकीच्या गोष्टी खूप फटाफट केल्या जातात. सो या ठिकाणी शेवग्याच्या शेंगा मी पाणी टाकून थोडंसं मीठ टाकलं आणि उकडवायला लावते आणि नंतर फक्त ग्रेव्ही केली की त्यामध्ये ह्या शेंगा ओतून देते. अशा सोप्या पद्धतीने मस्त शेव शेंगा होतात. त्यानंतर मग देवपूजा करायला गेले. संध्याकाळचे वाजलेले होते साडेसहा. लक्ष्मी यायची वेळ झाली की देवपूजा आपण करतोच. आणि मुलं खाली खेळत होते, मस्त त्यांचा दंगा चाललेला होता. त्यानंतर इकडे उद्याची तयारी चालू होती. सोमवार म्हटलं की मुलांचं स्कूल चालू होतं आणि रविवारी सगळीच तयारी करावी लागते, जसं की टिफिनची तयारी असो. आणि आता शिवांशला जसं मी स्कूलला घेऊन जाते त्यामुळे मला आता वेळ कमी मिळतो. त्यामुळे रविवारच्या दिवसामध्ये जितकी काही कामं असतात पेंडिंग आठवड्याची, ती सगळी कामं आता मला करावी लागतात. सो या ठिकाणी लसूण सोलणं असो, आता हा वाटाणा उद्यासाठी लागणार होता, मग टिफिनच्या भाजीची तयारी आणि दळण असलं तर ते, बाकीच्या गोष्टी, कपडे कपडे प्रेस करणं आणि बऱ्याच बाकीच्या आपल्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात घरात करण्यासारख्या. आणि बघू शकता ते असे मुलं त्रास देतात, जिथे तिथे पसारा काढून ठेवतात. तर या सगळ्या गोष्टी त्या मॅनेज कराव्या लागतात संडेच्या दिवशी.
आणि इकडे छान तूप तयार झालं होतं आणि दुधालाही उकळी आली होती. त्यामध्ये मी विनेगर आणि पाणी टाकलं, त्यामुळे दूध या ठिकाणी फाटलेलं आहे. तर बघू शकतात कपड्यामध्ये ते ओतलं, खाली जे आहे ते पाणी आपलं या ठिकाणी फक्त एवढं पाणी वाया गेलं. आणि त्यानंतर संध्याकाळी मेथीची भाजी, भात, शेवग्याच्या शेंगा अशा पद्धतीचं जेवण होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.